आपण पाहत आहात KS news Marathi. श्रीक्षेत्र गुड्डापूर येथील दानम्मा देवी कार्तिक यात्रा आज भव्य रथोत्सव अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाली. या पवित्र रथ उत्सव प्रसंगी श्री शब्र गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी, संस्थान हिरेमठ गुड्डापूर, तसेच माननीय श्री सोमन्ना बेविनमरद, अध्यक्ष, कर्नाटक गडीनाडू अभिवृद्धी प्राधिकार, बेंगळुरू यांच्या विशेष उपस्थितीत भव्य रथोत्सव अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाला. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष श्री विजू गौडा पाटील, उपाध्यक्ष श्री चंद्रशेखर गोबी व सर्व ट्रस्टीगण, पुजारी वर्ग, गुड्डापूर गावातील गावकरी, भाविक भक्तगण तसेच देवस्थानचे कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. रथोत्सव अत्यंत दिव्य, शांत आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. या यात्रेसाठी हजारोंच्या संख्येने यात्रेकरूंनी उपस्थिती लावली. देवस्थान ट्रस्ट भाविकांची सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्याने भक्तांनी ट्रस्टींचे आभार मानले. KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.